हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Cap. कॅपचा मराठीत अर्थ टोपी, झाकण, टोपण, सर्वात वरचा भाग, पवनचक्कीचे छप्पर, त्यावर टोपी घालणे, झाकण लावणे, वरचढ ठरणे, कळस करणे, टोपण लावणे, खर्चाला मर्यादा घालणे किंवा अर्थ नियंत्रण करणे होत आहे. कॅपला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, He was wearing a Gandhian cap. दुसरा वाक्य आहे, She capped him in the debate. तिसरा वाक्य आहे, Make sure you put the cap back on the pen. चौथा वाक्य आहे, Her teeth were capped with silver. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.